कै हरिबाई वरपुडकर माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय पेडगाव येथे विद्यार्थ्यांना निरोप समारंभ तसेच करिअर गायडन्सचा कार्यक्रम संपन्न. दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कै हरिबाई वरपुडकर माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय पेडगाव, तालुका जिल्हा परभणी येथे दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ व करिअर गायडन्सचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून सौ प्रेरणाताई समशेर वरपुडकर व प्रमुख मार्गदर्शक म्हणून महेश पाटील सर उपस्थित होते. सौ प्रेरणाताई समशेर वरपुडकर यांचे आगमन होताच सय्यद इफ्तेखार सर यांनी फुलांचे बुके देऊन त्यांचे स्वागत केले. विद्यार्थ्यांनी प्रमुख पाहुण्यांचे शब्दसुमनांनी स्वागत केले. दीप प्रज्वलन करून सरस्वती मातेच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सौ प्रेरणाताई वरपुडकर यांनी सांगितले की विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनात स्वकर्तृत्वाने, जिद्दीने व परिश्रम करून स्वतःचे नाव लौकिक करावे. तर महेश पाटील सरांनी विद्यार्थ्यांना जीवनात वेळेचं महत्त्व याबद्दल मार्गदर्शन केले.
अमूल्य असा वेळ देऊन आपल्या सर्वांसाठी आज ते उपस्थित असलेल्या व आजचा निरोप समारंभासाठी अध्यक्षा म्हणून लाभलेल्या सन्माननीय प्रेरणाताई समशेर वरपुडकर यांचे स्वागत करण्यासाठी मी श्री सय्यद सरांना व्यासपीठावर आमंत्रित करते.
लाभलेले महेश पाटील सर यांचे स्वागत करण्यासाठी मी चौधरी सरांना आमंत्रित करते. स्वागतम. सर्वप्रथम विद्यार्थी निरोप समारंभाच्या व बक्षीस वितरण निमित्ताने उपस्थित व्यासपीठावरील मान्यवर, जे की आपल्याला लाभलेले प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभलेले आपल्याला प्राध्यापक महेश पाटील सर यांचं आगमन येथे झालेलं आहे आणि ते आपल्याला करिअर विषयी आपल्या पुढील जीवनामध्ये काय करण्याच्या संधी आहेत आणि आपण काय करू शकतो याविषयी आपल्याला मार्गदर्शन करणार आहे.
इंजिनिअरिंग मध्ये आता सचिनने सांगितलं मला, सर इथं सायन्सच्या पोरं म्हणे, सायन्सच्या पोरं म्हणले की गप्पून पोटात गोळे उठायले. का म्हणून विचारा? अरे नाही, वर्ष झालं शिकायले, त्याला फिजिक्स कळेना, केमिस्ट्री समजेना. आणि आपल्या इथं भाषण काय ते शैक्षणिक गुणवत्ता वाढली पाहिजे. आगे आमच्या भैयाला शिल्पकला की ऐका ना, शिल्पकला की असं भूमितीचं म्हणलं की नुसत्या डोळ्याला चिबड यावे. आणि इकडे गप्पा कशाच्या चालू आहेत? शैक्षणिक गुणवत्ता, करिअर. एक गोष्ट लक्षात ठेवा मित्र, ग्रामीण भागातले आपले जेवढे मित्र आहेत एक नंबर आहे. ग्रामीण भागातले जे मित्र आहेत एक नंबर आहे, मेहनती आहे, कष्टाळू आहे. फक्त बॉस त्यांना योग्य मार्गदर्शन करणार कोणी भेटत नाही की तू हे कर, तू असं कर म्हणणार कोणी भेटत नाही, म्हणून आपली दुरावस्था. काय म्हणतंय जग, काय म्हणतंय? पाच वर्षानंतर मी वरून ढकलून देईन एखाद्याला. मी इतका पागल माणूस आहे ना, तुला म्हणायचं तू थोडा हे हे करा करायला. मी एकदा सांगितलं ना भाऊ, नीट राहायचं अवकातीनं, कारण मी इतका गेलेला त्या उगाच ते सर तर्क खाऊन शिकवलं ते बाहेर जायची आणि तुमचं माहितीच तो सर.
आपल्या अध्यक्षा प्रेरणाताई वरपुडकर आपल्याला मार्गदर्शन करतील.
संस्थेला शिस्त लावण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केला असा माझा सर्वच माझे कलीग्स. कारण जेव्हा मला सय्यद सर म्हणले, मॅडम मैं प्रोग्राम रख रहा हूँ और आप आओ, मला पेडगावला कार्यक्रम शाळेमध्ये, म्हणजे माझ्या मनामध्ये असं मला वाटलं नाही की इतक्या चांगल्या पद्धतीने इतकी संख्या तुमची असेल आणि तुम्ही चांगल्या पद्धतीने इथे शिक्षण घेण्यासाठी आज जवळपास तुम्हाला शुभेच्छा आहेत तुमच्या भविष्यासाठी. तुम्ही निश्चितच इथून पासआउट झाल्यानंतर तुमचं करिअर चांगल्या पद्धतीने तुम्ही कराल. आता येणारी जी परीक्षा आहे त्यासाठी देखील खूप मेहनत करा, कारण आयुष्यामध्ये दहावी आणि बारावी हे दोन टर्निंग पॉइंट्स आहेत. समाज हा तुम्हाला तुमच्या शिक्षणाने, तुमच्या कर्तृत्वाने ओळखतो, तुमच्या आई वडिलांच्या कर्तृत्वाने नाही. त्यांचा मुलगा अमुक या कॉलेजमध्ये शिकला, त्यांचा मुलगा अमुक त्या कॉलेजमध्ये आहे, त्यांचा अमुक मुलगा त्याला एवढ्याचं पॅकेज मिळालं. अशी कीर्ती करा आणि असं फोकस राहा. आता पंधरा दिवस आले परीक्षेसाठी, तर आजपासून ती प्लॅनिंग करा की पहिला पेपर कोणता आहे, त्या पेपरसाठी मला किती दिवस द्यायचे, किती घंटे मला त्याचं रिव्हिजन करायचंय, मला कसा अभ्यास त्या ठिकाणी करायचा आहे, कुठले रिपीटेड क्वेश्चन्स आहेत जे सतत जे परीक्षेमध्ये येतात त्याचं वेगळं रिव्हिजन करा, त्याचा वेगळा टाइम द्या आणि कुठेतरी एक गोल ठरवा आयुष्यामध्ये की मला कुठे जायचंय आणि त्या पद्धतीने तुम्ही मार्गक्रमण करा. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा आणि आणि निश्चितच सय्यद सर आणि त्यांची संपूर्ण team, Kamble madam, Deshmukh madam, Chaudhari sir, Patange sir, सर्वांचेच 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 मी खूप खूप कौतुक करेन की तुम्ही कुठेतरी एक पाऊल उचललंय हे सगळं एका रेषेमध्ये आणण्यासाठी आणि आणि भविष्यामध्ये निश्चितच तुम्हाला सर्वांना तुमच्या भविष्यासाठी शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
तसेच शैक्षणिक वर्षात विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल त्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. त्यात क्रीडा क्षेत्रातील जलतरण स्पर्धेत राज्यस्तरीय स्पर्धेत सहभाग नोंदविल्याबद्दल व जिल्हा व तालुका स्पर्धेत चांगली कामगिरी केल्याबद्दल विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण मुख्याध्यापक सचिन देशमुख सर व सय्यद सर यांच्या हस्ते करण्यात आले.
कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री सचिन देशमुख sir, Shri Sanjay Devkar sir, Shri Syed Iftikhar sir, Shrimati Kamble madam, Shri Chaudhari sir, Shri Patange sir, Shri Sonawane sir, Shrimati Radha madam, Shri Sonnar sir, Shri Zade sir, Shrimati Shinde madam, Shri Rathod sir, Shrimati Pratima madam व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती कांबळे मॅडम यांनी केले, तर सय्यद इफ्तिखार सर यांनी आभार मानले. आपण पाहत आहोत YouTube channel S K F news Pathri.